HARE KRISHNA.
HARE KRISHNA.
प्रेक्षक हो, आपले गीता जीवनीमध्ये स्वागत आहे.
Bhagavad Gita जशी आहे तशी, अध्याय 6वा, श्लोक क्रमांक 16, भाग 1.
नात्यश्नतस्तु योगोऽस्ति न चैकान्तमनश्नतः न चातिस्वप्नशीलस्य जाग्रतो नैव चार्जुन.
भाषांतर. हे अर्जुना, जो अत्यधिक खातो किंवा अत्यंत अल्प खातो, जो अतिशय झोपतो किंवा पुरेसे झोपत नाही, तो योगी होण्याची शक्यता नाही.
तर प्रेक्षक हो, आपल्याला जो काही योगाभ्यास करायचा आहे, मग तो ज्ञानयोग असो, ध्यानयोग असो किंवा भक्तियोग असो, तो आपल्याला या शरीराद्वारेच करायचा आहे. या शरीराद्वारेच आपल्याला चांगल्या किंवा वाईट गोष्टींचा अनुभव येतो. या शरीराद्वारेच आपण चांगले किंवा वाईट कर्मे करतो आणि त्यानुसार आपल्याला रिझल्ट्स मिळतात. या सर्वातून बाहेर पडण्यासाठीही आपल्याला हेच शरीर मदत करतं. मग आपण या शरीराची काळजी कशी घेतली पाहिजे हेच भगवंत या श्लोकामध्ये सांगत आहे.
तर प्रेक्षक हो, आत्तापर्यंत भगवान श्रीकृष्णांनी अष्टांग योगातील बऱ्याच गोष्टी सांगितल्या. आता ते आपल्याला सर्वांनीच केल्या पाहिजे अशा काही व्यवहार्य गोष्टी सांगणार आहेत की ज्याद्वारे आपणही योगाभ्यास करू शकतो.
जसं की बॅलन्स. अहो, बँक बॅलन्स नाही तर जीवनात असलं पाहिजे ते संतुलन होय.
उदाहरणार्थ, पुण्याहून मुंबईला जाण्यासाठी एक्सप्रेस हायवे आहे. त्यामध्ये स्पीडसाठी एक लिमिट असतं. त्या लिमिटपेक्षा जास्त वेगानं आपण गाडी चालवू शकत नाही, नाही तर दंड बसतो किंवा अपघातही होऊ शकतो. तसेच आपण गाडी खूप हळूही चालवू शकत नाही, नाही तर ट्रॅफिक जाम होऊ शकते, बरोबर? म्हणजे काय, तर गाडीचा वेग बॅलन्स करावा लागतो, म्हणजेच संतुलन राखावं लागतं.
प्रेक्षक हो, या जगामध्ये आपल्याला प्रत्येक गोष्टीमध्ये बॅलन्स करण्याची आवश्यकता असते. जसं की खाण्यामध्ये मीठ कमी पडलं तरीही जेवणाची चव लागत नाही, किंवा जास्त झालं तरीही चव लागत नाही, किंवा मिठाईमध्ये साखर नसेल तर कसला आलाय स्वाद, आणि खूप जास्त साखर असेल तरीही स्वाद बिघडतोच.
त्याचप्रमाणे योगाभ्यासही जीवनामध्ये संतुलन असल्यानेच शक्य होतो. संतुलन अगदी खाण्याचं, झोपण्याचंही बरं का. ते कसं काय, चला बघूयात.
तर भगवंत येथे सांगतात की जो जास्त खातो किंवा कमी खातो, जो कमी झोपतो म्हणजे जागरण करतो किंवा खूप जास्त झोपतो, तो योगी बनू शकत नाही. म्हणजे जीवनामध्ये संतुलन साधू शकत नाही, त्याचं लक्ष प्राप्त करू शकत नाही.
तर मग येथे हा प्रश्न उभा राहतो की जास्त का खाऊ नये? जास्त खाण्यामध्ये काय समस्या आहे? अहो, एखादा पदार्थ आवडला म्हणून थोडा जास्त खाल्ला तर काय बिघडलं? आपण कुठे रोज रोज जास्त खातो, कधीतरी जास्त खातो ना.
याच्या उत्तरादाखल आज आपण आपल्या आहाराबद्दल बोलूयात. आपला आहार किती आणि कसा असावा याबद्दल बोलूयात.
तर प्रेक्षक हो, शास्त्रानुसार आयुर्वेदानुसार मनुष्यानं आत्मा आणि शरीर एकत्र राहण्यासाठी म्हणजेच जिवंत राहण्यासाठी पोटाची जी भूक असते ती भागवण्याइतपतच आहार घेतला पाहिजे. त्यापेक्षा जास्त खाण्याला अत्याहार म्हणतात.
कारण गरजेपेक्षा खूप जास्त जेवण घेतलं तर मनुष्याला त्याचे दुष्परिणाम सोसावे लागतात. जसं की जास्त आहार घेतल्यावर त्या मानानं शरीराची हालचाल कमी होत असेल तर शरीर स्थूल होतं, शरीरामध्ये अनावश्यक चरबी जमा होते, मग आळस येतो, मेंदू इतर कामे गरज आहे तेवढ्या क्षमतेनं करू शकत नाही, कारण सर्व शरीर पोटातील अन्न पचवण्याच्या कामामध्ये व्यस्त असतं. अशा अनेक समस्यांना तोंड द्यावं लागतं.
तसेच अत्याहार म्हणजे आवश्यकता नसणाऱ्या गोष्टीही खाणं, जसं की मांसाहार. पण एखाद्या प्राण्याची हत्या करून का खायचं? काय तर म्हणे प्रोटीन मिळतं, हाडं मजबूत होतात वगैरे वगैरे. अहो, पण आपण आजूबाजूला सरासरी रोज मांसाहार करणाऱ्या लोकांचेही हातपाय तुटताना पाहतोच की. मग प्राण्यांचे जीव घेऊन त्यांना खाण्याचा अट्टहास कशासाठी?
अन्नधान्य जसे की गहू, ज्वारी, बाजरी, तांदूळ, अनेक प्रकारच्या डाळी, मसाले, अनेक प्रकारची फळे, हिरव्या पालेभाज्या इत्यादी सात्विक अन्न मुबलक आहे ना, आणि तेही तुलनात्मकदृष्ट्या कमी पैशांमध्ये आणि कमी त्रासात उपलब्ध होतं. हे सर्व जे मनुष्यानं खावं म्हणूनच बनवलेलं असताना जर प्रत्येकच जीव खाण्यासाठी त्याच्या मागे धावत राहिला तर मनुष्य इतर जीवांपेक्षा बुद्धिमान कसा? भगवंतांनी शास्त्रांनी जे सांगितलेलं आहे की हे खाऊ नका, ते मुद्दामून का खायचं? नको खाऊयात ना, कारण त्याने इतर काही मिळो अथवा न मिळो, पाप मात्र नक्कीच मिळतं, जे आपल्याला कधी ना कधीतरी न चुकता फेडावंच लागतं.
मग मांसाहार आहे तरी कोणासाठी? जे तमोगुणामध्ये आहे, म्हणजे ज्यांची चेतना अगोदरच विस्कळीत झालेली आहे त्यांच्यासाठी. आपण तसे आहोत का? चला बघूयात. त्या अगोदर बघूयात की मांसाहार म्हणजे काय. तर मांसाहार म्हणजे एखाद्या प्राण्याचं मृत शरीर. प्रेक्षक हो, जेव्हा एखाद्या घरामध्ये एखाद्या मनुष्याचा मृत्यू होतो तेव्हा नक्की काय होतं हो? तुम्ही कधी निरीक्षण केलंय? तर आपल्याला जाणवू शकतं की संपूर्ण घरामध्ये एक नकारात्मकता पसरते. आपण पाहतो की त्या घरामध्ये 3 दिवस अन्नही शिजवलं जात नाही. त्यानंतर मग संपूर्ण घर गंगाजलानं, गोमूत्रानं शुद्ध केलं जातं, बरोबर?
आता बघा, त्याच प्रकारचं एका दुसऱ्या प्राण्याचं मृत शरीर काळ्या पिशवीमधून घरातील स्वयंपाकघरामध्ये आणून शिजवलं जातं आणि खाल्लं जातं. कल्पना करा की तो मनुष्य किती नकारात्मकता ग्रहण करत असेल. आणि का? कारण तो प्राणी मनुष्याला प्रतिकार करू शकत नाही म्हणून, की तो आपला कोणी लागत नाही म्हणून, की टिचभर जिभेला 5-6 फुटांचा मनुष्य नियंत्रित करू शकत नाही म्हणून. हे सर्व काही तो तमोगुणी मनुष्य समजूच शकत नाही, कारण त्याची चेतना अगोदरच विस्कळीत झालेली असते.
पण आपण तर हे समजू शकतो ना की कोणाला त्रास दिल्यानं कसा काय कोण सुखी होऊ शकेल? आपण कोणाला दुःख दिलं तर आपण सुखाचा अनुभव करू शकतो का? जिभेचे चोचले पुरवण्यानं थोड्या वेळासाठी सुख मिळेलही, पण त्यानं शरीर तर खराब होतंच, कारण मांसाहार हा मनुष्यांसाठी नाहीच मुळी. आणि कर्मही खराब होतात, ज्याची असह्य फळ या जन्मात किंवा पुढील जन्मात न चुकता फेडावीच लागतात.
उदाहरणार्थ हिरण्यकश्यपू, रावण, कंस अशा दुष्ट लोकांना सुरुवातीला लोकांना त्रास देण्यामध्ये खूप मजा येत होती, परंतु भगवंतांनी त्यांना न चुकता दंड दिलाच. परंतु त्या अगोदरही त्यांना दंड मिळालाच. आपण जाणतोच की जसं हिरण्यकश्यपूला सगळेजण नाईलाजानं का होईना पण भगवंत म्हणत होते, परंतु प्रल्हादानं ते कधीच ऐकलं नाही, त्यामुळे त्याला त्रास होतच होता.
त्याचप्रमाणे रावणाने खूप साऱ्या स्त्रियांचं अपहरण केलं, नंतर माता सीतेलाही अपहरण करून लंकेत आणलं, परंतु सीतामातेने त्याला कधीच होकार दिला नाही, ज्यामुळे तो त्रासला होता.
त्याचप्रमाणे जेव्हा श्रीकृष्ण प्रकट झाले तेव्हा कंस त्यांना शोधू शकत नव्हता. त्यासाठी त्यानं त्याच्या सर्व असुरांना पाठवलं, त्या सर्वांचा मृत्यू झाला, त्यामुळे तोही दुःखी झालाच होता.
म्हणजे दुःख तेव्हाही मिळतं आणि नंतरही मिळतं जेव्हा भगवंत दंड देतात, आणि त्यानंतरही त्या त्रासदायक कर्मांची फळं त्यांना भोगावीच लागतात. म्हणून आपण दुसऱ्यांना दुःख देऊन कधीही सुखी होऊ शकत नाही. म्हणून मनुष्यानं कोणाचे प्राण घेऊन उदरभरण करू नये, मांसाहार करू नये.
मग मनुष्यानं नक्की कोणता आहार घ्यावा? तर मनुष्यानं तोच आहार घ्यावा जो सत्वगुणामध्ये आहे. अन्नधान्य, भाजीपाला, फळे वगैरे वगैरे. आणि त्यापासून आपण खूप छान छान अन्नपदार्थ बनवून ते भगवंतांना अर्पण करून मग प्रसादाच्या रूपात स्वीकारू शकतो.
भगवद्गीतेमध्ये स्वतः श्रीकृष्ण याबद्दल सांगतात की पत्रम पुष्पम फलम तोयम, म्हणजे पत्र म्हणजे पान म्हणजेच पालेभाज्या, पुष्पम म्हणजे फुलं जसे की हादग्याची फुलं वगैरे सारख्या भाज्या, फलम म्हणजे फळ आणि तोयम म्हणजे पाणी.
आपण सतत सतर्क असलं पाहिजे की आपण आपल्या मुखाद्वारे आपल्या शरीराला काय देत आहोत, कारण आपण जे काही खातो त्याप्रमाणेच आपण बनतो. जसं अन्न तसं मन.
म्हणून तर आपण बघू शकतो की जेव्हा कोणी प्राण्यांना कापून खातात ते प्राण्यांसारखेच बनतात. त्यांची चेतना किती अधपतित होते, त्याचा स्वभाव किती रागीट होतो, चिडचिडा होतो. अशा स्वभावाच्या लोकांना योगाभ्यास तर खूप दूरची गोष्ट झाली.
कारण जे लोक मांसाहार करतात, दारू पितात, सिगारेट ओढतात, भगवंतांना भोग न दाखवताच अन्न ग्रहण करतात, ते पापच तर खात असतात. कारण ते अन्न दूषित असतं आणि त्यामुळं ते जिवंत असताना त्यांचं संपूर्ण शरीर, त्यांची चेतनाही दूषित होते.
आणि ते शरीर सोडल्यानंतरही त्यांना त्याची खूप मोठ्या प्रमाणात फळे भोगावीच लागतात. म्हणून आपण नेहमी कृष्ण प्रसादच खावा असं शास्त्रांमध्येही स्पष्टपणे सांगण्यात आलेलं आहे.
परंतु जर मांसाहारी मनुष्यही कधी हरिनामाचा आश्रय घेईल आणि हरिनाम जप करेल तर हरिनाम प्रभू त्याच्यावर सुद्धा कृपा करतात आणि कृष्णांच्या कृपेनं त्याचा मांसाहार, मद्यपान, धूम्रपान सर्व वर्ज्य असलेल्या गोष्टी केव्हा सुटतात आणि तो केव्हा सत्वगुणामध्ये भक्ती करू लागतो हे त्याचं त्यालाही समजत नाही.
म्हणून तर कृष्ण भक्त पाणी सुद्धा भगवंतांना अर्पण केल्याशिवाय पित नाहीत. अन्नाचा भोग दाखवताना ते पाण्याचाही त्यामध्ये तुळशीपत्र घालून भगवंतांना भोग दाखवतात आणि तो भोग उचलल्यानंतर ज्याप्रमाणे भात भाताच्या भांड्यात, भाजी भाजीच्या भांड्यात एकत्र केली जाते, त्याप्रमाणे पाणीही पिण्याच्या पाण्याच्या भांड्यात एकत्र केलं जातं.
किंवा भक्त जर प्रवासात असतील आणि त्यांनी पाण्याची बाटली विकत घेतली तरीही ते पाणी पिण्या अगोदर ते मनामध्ये ओम श्री विष्णू श्री विष्णू श्री विष्णू असं म्हणून ते पाणी भगवंतांना अर्पण करतात आणि मगच ते स्वीकारतात.
म्हणून आपण सत्वगुणामध्ये जीवन जगण्याचा प्रयास केला पाहिजे, तमोगुणामध्ये नव्हे. नाही तर आपण मनुष्य म्हणूनही अपात्र ठरू. हे झालं काय खावं आणि काय खाऊ नये याबद्दल. आता आपण किती खावं आणि केव्हा खावं याबद्दलही भगवंत येथे काय सांगत आहेत त्यावर याच श्लोकावर चर्चा करताना पुढील भागात पाहू.
तर प्रेक्षक हो, जीवनात आनंदी राहण्यासाठी आपण सत्वगुणी अन्न भगवंतांना भोग दाखवून मग प्रसादाच्या रूपात स्वीकारलं पाहिजे आणि मनुष्य जन्माचं लक्ष म्हणजेच भगवत भक्ती करण्यासाठी पात्र बनलं पाहिजे.
सात्विक अन्न खाऊयात, पापकर्मांपासून दूर राहूयात. धन्यवाद.
धन्यवाद.
हरे कृष्णा.
हरे कृष्णा.